आपण पाहतात Muktidata News channel. O B C समाजाचे निवेदन. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिग्रस तालुका ओबीसी समाज संघटनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये जरांगे पाटलांच्या समोर महाराष्ट्र शासन झुकले असून त्यांनी मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये आरक्षण देण्याचे कबूल केले, हे अन्यायकारक असून याचा निषेध करण्यासाठी दिग्रस तालुक्यातील ओबीसी समाज एकवटला होता. यावेळी विजय घाटे, कुरसंगे मामा, लालसिंग राठोड, लखपती सर, भगत सर हे प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी यादव गावंडे, सागर महेंद्रे, महादेव काळबांडे, संदीप रत्नपारखी यांनी आपले विचार मांडलेत.
मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे ही ओबीसी समाजाच्या नेत्याची आणि ओबीसी समाजाचीच मागणी आहे. परंतु त्यांना महाराष्ट्र शासनाने गेल्या सरकारच्या काळामध्ये दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर जर ते समजा ओबीसी मध्ये आरक्षण मागण्याचा हेतू काय आहे हा स्पष्ट होते. महाराष्ट्र आणि देशामध्ये चौसष्ट टक्के हा समाज आहे, चारशे ब्याण्णव जाती आहे. या समाजाच्या मध्ये ओबीसी समाजामध्ये जाती जर आपण जातनिहाय जर आपण विचार केला, किंगरीवाले, डबरूवाले, वडार, धनगर, माळी, कुणबी ह्या एकूण चारशे ब्याण्णव जातीचा समावेश या ओबीसी मध्ये होतो. आणि या ओबीसी मध्ये मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण कशाला पाहिजे हा एक केविलवाना प्रयत्न त्यांचा चालू आहे.
मागणी जर जरांगेची असेल तर मला ओबीसीतूनच सत्तावीस टक्के त्या त्यामधूनच आरक्षण पाहिजे, ही त्याची प्रमुख मागणी होती. शासन
काळातली जनगणना आहे, त्या जनगणनेच्या आधारावर ओबीसीला जे सा चोपन्न टक्के आरक्षण आहे, त्याच्याही त्याच्यातलंही साडे सत्तावीस टक्के आरक्षण हे महाराष्ट्र सरकारमध्ये आहे आणि त्याच्यातलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या सर्व स्तरातील लोकांना जे विशेष आरक्षण दिले, त्यांचा उद्देश होता की पिसलेल्या लोकांना कुठेतरी खांद्याला खांदा लागून जगण्याची संधी मिळावी.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.
परंतु आता सध्या मराठा समाजातर्फे दबाव तंत्र वापरून सरकारला वेठीत धरले जात आहे आणि सरकार सुद्धा याच्या दबाव तंत्राला बळी पडून ओबीसी समाजावर तसेच इतर मागासवर्गीय समाजावर खूप मोठा अन्याय अत्याचार करत आहे. त्याच्या विरोधात आम्ही सर्व येथे जमलेलो आहोत की आमचं कोणत्याही प्रकारचं सरकारने दबाव तंत्राला बळी पडून आरक्षण काढून घेऊ नये, आमचं आरक्षण कायम राहावं. तसेच ओबीसीसाठी ज्या ज्या सुविधा आजपर्यंत होत्या, बाकी इतर मागासवर्गीयांसाठी ज्या ज्या सुविधा होत्या त्या सर्व कायम राहाव्या, या मागणीसाठी आम आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत.
दिग्रस तालुका ओबीसी संघटनेचे अध्यक्ष सागर महेंद्रे. आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आमच्या तर एवढे मोठे जाती आहेत, आता तुम्ही जर त्याच्यातलं घेत असाल तर आम्ही आता हे खपून घेणार नाही. याच्यासाठी आम्ही कुठल्याही स्तराला जाऊ.